नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. सगळ्यांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट, आपला देश स्वतंत्र झालेला. देवबाप्पा नमस्कार. <laughs> चला, आज काय काय बेत आहे? आज हे हे आणतीलच, जिलेबी ती आणतीलच म्हणा. लवकर व्हिडिओ काढायला लागलेले आहे. आज करायचं चाललेलं आहे छोले. छोले पुऱ्या करणार आहे. आणि हे बघू शकता, मेथी ह्याची कांदा पात करणार आहे तोंडी लावायला. कुकर झालेला आहे त्याचा, आपला छोल्याचा लावून कुकर झालेला आहे मस्तपैकी. आज पुरी छोले बेत आणि जिलेबी तर आणणारच आहेत. चला, असं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा स्वतंत्र दिनाच्या. आणि आज म्हणजे बरेच दिवस पाऊस पडत नव्हता, आठ दिवस झाले नव्हता पडत. आज जरा सुरुवात झालेली आहे पाऊस पडायला. बघू शकता मस्त. म्हणजे आता किती साडेनऊ वाजून गेलेले आहेत, तरी पण ते झालेलं आहे, ऊन पडले नाही. म्हणजे सकाळपासून थोडा थोडा पाऊस येतोय. चिमण्या तिथं घरटं पण करायला लागल्या आमच्या इथं झाडात, कुंड्याच्या इथं. असं गेलं जवळ का आपण लगेच निघून जातो. गेल्या उडून. इथं मी खाऊ पण ठेवते ना त्यांना, मस्तपैकी येतात, खाऊ खातात. आणि इथं इथं करायला लागल्यात घरटं वरती. गेल्या आता उठून गेल्या तिकडं. सगळ्या चिमण्याच बसल्या त्याच्यावरती. काय आपल्या दोरीवर, दोरी नाही, केबलवरती. चला, असं आहे वातावरण मस्तपैकी. लागते आता स्वयंपाकाला. वा, इथं छान दिसतंय, छान दिसतंय. काय काय बेत आहे तुमच्यात? असं म्हणजे ते एक हातात कॅमेरा धरून ते करताच येत नाही ना, स्वयंपाक असं दाखवताच येत नाही. ते <laughs> केल्यानंतर दाखवते, आपले शॉर्ट व्हिडिओ काढते जेवणाचे. चला, घेते आवरून. आपण पण आपले भारताला स्वतंत्र मिळाले, आपण पण सगळ्या ह्याच्यातून स्वतंत्र झालं पाहिजे. कुणाला न घाबरता जगलं पाहिजे, कुणापुढे झुकलं नाही पाहिजे.
मी खंबीर आहे, धीट आहे, असं बघ, असं विचार करून असं आपलं ते आत्मनिर्भर झालं पाहिजे. आपल्या मनाचीच ती समजूत घातली पाहिजे. समजूत नाही घालायची, तसं वागलंच पाहिजे. स्वतंत्र व्हायचं, न घाबरता नाही जगायचं. चला, इसी बात पे सगळ्यांना आणखीन एकदा स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. करते आता छोले मस्तपैकी भटोरे. या जेवण करायला. धन्यवाद. अजून करणार आहे. <laughs>